असं म्हणजे प्रोत्साहन देण्याचं काम केलंय. NRCB असेल, आपल्या सांगोला तालुक्याचे कृषी अधिकारी असतील, त्याच्या अगोदरचे आमचे शिंदे साहेब होते, यांनी डाळिंबासाठी फार मोठं योगदान दिलंय. आम्ही एक त्याच्यातला दुवा म्हणून काम करतोय सगळेजण टीम. आमच्या गावात सर्वसाधारण आम्ही चौघांनी 2017ला एकत्रित शेती करण्याची स्थापना केली होती. फक्त मी सुरुवात करता वेळेला इतकं काय असं म्हणजे कल्पना पण नव्हती बाबा आपण शेतीतनं एवढी शेतकरी घडवील किंवा असं शेती होऊ शकेल असं आमच्या काय डोक्यात नव्हतं. 2017ला आम्ही सुरुवात ज्यावेळी केली त्यावेळी एकदम सुरुवात छोट्यातनं झाली होती, पण त्याचा आज NRC Kokare sir असतील, शिंदे साहेब असतील, आमचे मयूर सर असतील, यांनी वेळोवेळी इतकं मार्गदर्शन केलं डाळिंबातलं की म्हणजे एखादी गोष्ट जर आम्ही विचारली तर ती म्हणजे असं त्यांनी दुजाभाव दिला नाही तिथं, किंवा आज आम्ही शासकीय सुट्टी आहे आम्ही तुम्हाला कसं सांगायचं किंवा असं काहीच झालं नाही. बाग पोखरे सरांना तर मी कुठल्या एखाद्या गोष्टीची जी अडचण आली का पोखरे सरांना मी रविवार गाठून सुद्धा फोन करत होतो, सर आम्हाला ते झाडात आमच्यात मरीची समस्या भरपूर आहे, मग त्याच्यासाठी सरांनी जी मध्ये आम्हाला फॉर्म्युलेशन सांगितलं होतं, बाबा अशा पद्धतीने फॉर्म्युलेशन करा, त्याच्यानंतर मल्चिंग असं करा, त्याच्यावर म्हणजे ज्या ज्या काही गोष्टी सांगितल्या होत्या ती परत परत रिपीट करायचो, ती विचारायचो आणि आम्हाला ह्यांनी म्हणजे सर्व शासकीय यंत्रणेनं भरपूर आम्हाला मदत केलेली आहे, त्यामुळं आम्ही इथपर्यंत येऊन पोहोचलोय. हा झाला एक भाग. दुसरा भाग, आम्ही ग्रुप शेती करत असताना आम्ही चौघांनी सुरुवात केली होती. त्याच्यानंतर आम्हाला जी शेतकरी अटॅच झाली, असं झालं नाही की बाबा आम्ही काहीतरी वेगळं करत होतो आणि आम्ही शेतकऱ्यांना काहीतरी वेगळं सांगत होतो, असं कधीच झालं नाही.
अटॅच झालं.
जे आम्ही काय करतोय ती शेतकऱ्यांच्या पुढे ठेवलंय, त्यामुळं त्यांना दोन पैसे मिळणार आहे तर तीच आम्हाला त्याच्यातनं आमचा एक पैसा वाढूनच व्हायला लागलाय. म्हणजे असं काही होत नाही की बाबा त्यांना काहीतरी आम्ही सांगितलं म्हणून आमचं काहीतरी नुकसान होतंय, अशातला काहीच विषय नाही. त्यांच्यामुळं आमचं बी काहीतरी भलं होतंय. सर्वसाधारण गौडवाडीतील आता मेच्या 20 तारखेच्या 70 ते 80 बागांचं आम्ही सॅम्पल काढलंय, तर एक अपवाद 2-4 बागा सोडल्या तर टोटल बागांचं BLQ report आलेत, म्हणजे 5 सॅम्पल आलेत.
बागा 80-80 बागा.
की फक्त आम्ही जर ग्रुपमध्ये करत नसतो तर आमचं पण असं होऊ शकलं नसतं. म्हणजे प्रत्येकाचा विचार वेगळे राहणार, प्रत्येकाचं काम करण्याची पद्धत वेगळी राहिली असती. त्यामुळं आम्ही सगळेजण एकत्रित काम करत असताना ह्या कामाचा फायदा आमच्यासाठी झालाय ते झालाय आणि आमच्यासोबत जी अटेच शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना झालाय. चालू वर्षी मार्केटची परिस्थिती डाळिंबाची थोडीशी बिकट आहे. सर्वसाधारण 70 रुपयेपासून 80 रुपयेपर्यंत मागल्या 5-7 दिवसातला सौदा होतं किंवा रेट होता. त्याच्यातच आता ही एक्सपोर्टचं काम किंवा ही सॅम्पलचा माल असल्यामुळं 100ची लेवल किंवा 110 114 पर्यंत व्यवहार झाले. म्हणजे सर्वसाधारण 20-25 रुपयाचा किलोला, 20-1 रुपयाचा तर किलोला फरक राहिला आहे. तर ही एक म्हणजे जमेची बाजू आहे. समजा 20 रुपये जर झालं तर 10-20 टन माल निघाला तर 40-50 हजार रुपये जरी वाढलं तर ती सर्वसाधारण खर्चात अजून आपल्याला ते ॲडिशनल फायदा होऊन जातो. तर गेल्या 1.5-2 महिन्यापूर्वी राज्यपालांच्या हस्ते आमचे मित्र नाना माळी यांना उद्यान पंडित पुरस्कार मिळाला. त्याच्यासाठी आम्ही ती मुंबईला गेलो होतो, तिथं आम्हाला पुरस्कार मिळाला आहे. तिथून पुढच्या काळात अजून एखादा पुरस्कार कसा देता येतोय त्याचा तुम्ही पण विचार करा आणि आम्ही पण त्या अनुषंगाने अजून वाटचाल करतोय.
प्रस्ताव तयार करा.
आता अण्णाचा प्रस्ताव करायचा आहे. मागचा आपल्याला एक नाना माळी म्हणून आहेत, त्यांचं हे केलं आणि ते बाहेर आले, ते थोडं घरात आलं.
नाही, त्यांच्या थोडंसं घरातलं दवाखान्याचा प्रॉब्लेम आहे, ते तिकडे गेलेत.
हा,
आणि इथून पुढं सुद्धा आम्हाला जितकं जमतंय त्या पद्धतीत आम्ही शेतकऱ्यांना जे ज्ञान आहे ते देत चालू. तुमचंही सहकार्य आमच्यावर असंच कायमस्वरूपी राहावं एवढं बोलतो आणि मी माझा दोन शब्द संपवतो.
अण्णा.
नाव अण्णा गडदे, मोबाईल नंबर 9503169100.
शासनाकडून अजून हेच राहायचं, बाकी लागवड बिगवड हे काय सोडून द्या. लागवडीला अनुदान अमुक झालं, बाकीचं काय पाहिजे तुम्हाला? एक्सपोर्टसाठी हे करावं, अमुकसाठी ते करावं, काय पाहिजे, काय मुद्दे पाहिजे?
शासनाकडून आता सगळ्या
आम्हाला एखादं कोल्ड स्टोरेज मिळावं असं वाटतं.
नाही थांबा, ऐका ऐका,
शासनाकडून पहिल्याच सर्वात अगोदर जे देज
हे 9063 गाडी कुणा जर आडवी आली, ती वाहनाला काढायची आहे.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2.
काढा. शिफ्ट आहे, शिफ्ट.
शासनाकडून आता सगळ्यात अगोदर कोल्ड स्टोरेज हा विषय झाला थोडासा पुढं, पण आता सध्या जर द्यायचं असेल तर आपल्याला शेतकऱ्याला क्रॉप कव्हर दिल्यानंतर त्या क्रॉप कव्हरमुळे सर्वसाधारण प्रति किलो 10 रुपयाचा फरक पडू शकतो मालात.
बांगलादेश मार्केटचा विषय
बरोबर. एक पुढं.
आणि त्याच्यात जर कापड दिलं ना तर शेतकऱ्यांना सर्वसाधारण
सगळ्यात महत्त्वाचा विषय
कापडाला किती खर्च येतो?
40,000 एकरी आहेत.
35 ते 40 हजार दरम्यान येते एकरी.
ठीक आहे, ठीक आहे.
नाही उपयोग.
आपल्या प्रस्तावात दिलाय ना आपण.
आपण अँटीहेलच्या ह्याच्यासाठी केलं सर, पण ते
नाही नाही, ते
आपला जो प्रस्ताव दिलाय
हा हा
गेडाम साहेब आले होते एकदा, प्रवीण गेडाम सर आले होते बागेत
त्यात आपण ते मेन्शन केलंय.
हा हा,
एकदा व्हिजिटला आमच्यात, त्यावेळेला आम्ही हा पण मुद्दा त्यांच्या समोर पण मांडला होता.
ती ती गरजेच नाही आम्हाला.
आणि ते द्राक्षातलं जे हेंटीनेट आहे ना त्याचा
ही पण हा ती
ती गरजच नाही.
1.25 लाख ते 1.5 लाख रुपये खर्च करून 40,000चा काही कामाच नाही, तर आम्हाला 40,000तच काय अनुदान देता येते
हा हेच
बरोबर.
तेवढं दिलं तर म्हणजे ही एक जमेची बाजू होईल सगळ्या शेतकऱ्यांसाठी.
बरोबर.
सगळ्यात मोठं मार्केट आपलं बांगलादेश आहे.
होय.
ते बांगलादेश 2-3 वर्ष झालं पूर्ण कंप्लीट ही झाले.
ए ऐका ऐका, 2 मिनिटं ऐका, त्यांचं दुसरा मुद्दा.
मी सगळ्यात मोठा उठाव करणारं बांगलादेश मार्केट होतं. सर्वसाधारण त्यांचं एक 200-300 टनां रोजचं कटिंग राहत होतं त्यांचं.
बरोबर.
ते आता 2 वर्ष झालं ती एक्साईज ड्युटी जे त्यांच्या देशाची आपल्या देशात काय तर प्रॉब्लेम झाल्यामुळं तो सगळ्यात कमी आल्यामुळं हा रेटचं सारखं कमी जास्त व्हायला लागले.
येस. फ्लक्च्युएशन.
त्यामुळं बांगलादेशचे ते काय आपल्याला करता येईल बाबा, तिथं पण कोणाला पोहोचवता येईल
आपलं. हो हो,
कृषी मंत्र्यांकडचा तो विषय जरा बघून.
किंवा काय करता येईल किंवा कृषी मंत्र्याकडे कसं पोहोचवता येईल, हे एक सगळ्यात मोठं काम ते
ठीक आहे, ओके.
शासनाला आपण प्रस्ताव पाठवू की.
होईल, म्हणजे सगळ्यात मोठं काम.
बरोबर
पाठवू पाठवू.
हां, त्यामुळं ते
म्हणजे बांगलादेश मार्केट कमी बंद झालं.
आहे.
नाही, ते एक्साइज ड्युटी सर काय झालंय, त्यांची एक्साइज ड्युटी ती वाढवली तर त्यांनी त्यांच्याकडे ऍडजस्ट केली नाही, इथं टाकले डाळिंबावर,
कमी झालं म्हणजे एक्साईज ड्युटी वाढल्यामुळं. हां,
डाळिंब.
इथं रेटवर, त्या रेटचा इथं समजा
मग सगळ्यात मोठे व्यापार तीच आहेत ना.
आपल्या निर्यात आयात कर वाढवला ते.
हां, आहेत का बरोबर.
हा ती आयात कर वाढवला आणि इथं समजा त्यांचं ती समजा काय 20-30 रुपयाचा जे फरक आहे इथंच डायरेक्ट आपल्याला दाबलं जात आहे.
ते आपल्या कटिंगवर टाकलं डायरेक्ट.
आयात कर तिथं वाढवल्यामुळं तिथली
आपल्याकडे
इथं रेट कट केले त्यांनी.
कॉस्ट वाढली त्यांची,
हा.
तिथं कॉस्ट वाढल्यामुळे इथं ती डायरेक्ट आपल्यावर भार पडलाय ना.
प्रेफरन्स कमी झाला.
तो 60-65% डाळिंब उचलता येते देश.
बरोबर आहे.
हा,
नाही, आपण ह्याच्या बाबतीत बरं का, म्हणजे वाघमारे साहेब एक कार्यक्रम घेणार आहे आपण इथं आपेटाचा.
बरं.
कदाचित ह्या 8-15 दिवसात आपण प्लॅन करून तो कार्यक्रम घेतो.
अजून काय, अजून एखादा मुद्दा म्हणजे जेणेकरून की प्रस्ताव आपल्याला मांडता येईल.
एक्सपोर्टशी संबंधित आहे. आता ऑस्ट्रेलिया वगैरे नवीन देश ओपन व्हायला लागले.
ह्या सर गोष्टी होणार आहे त्या, म्हणजे आता सुरुवात आहे.
होणार आहेत. बाकीच्या कंपन्या आहेत, ती कंपन्या शोधून आणते, ती काय विषय नाही.
फक्त जी महत्वाचा मुद्दा आहे का नाही, नुसतं कागदावर राहून कामाच नाही, ह्याच्यात काय तर बदल जात.
हा,
आता आम्ही 2 वर्ष झाले एक नेटसाठी म्हणतोय, पण त्याचं काहीच होत नाही.
आणि गरजेचं, अतिशय गरजेचं आहे.
100 मुद्दे देऊन बी काय कामाला नाही, शासन तर काय काय करणार आहे. पण ही जर देता आलं तर नक्की ह्याच्यात शेतकऱ्याला काय तर फायदा होईल.
हा
ठीक आहे, ओके.
क्रॉप कव्हर जर सगळ्यात महत्वाचा दिला पहिला तर मार्केटचं ज्या वेळेला आपल्याला
हा, सगळ्यात टक्केवारी एक्सपोर्टची जास्त राहते त्या क्रॉप कव्हरमुळे.
आणि आता जे क्लस्टर पोमोग्रेनेट क्लस्टरचं पुन्हा एकदा सुरू होणार आहे, त्याच्यामध्ये आम्ही तणनाशक दाखवूया.
ए तू यांची तुमची 108 आहे ना गाडी, ते काढावं लागते. आणि 31081 आहे का कोणाची?
साहेबांना किंवा MIDH.
31081 कोणाची तर आडवी येते. पोखरे सर, पोखरे सर
नाही.
बोलू दे, बोलू दे सर, बोला.
सगळ्यांना माझा नमस्कार. या ग्रुपचा माझा चांगला कॉन्टॅक्ट आहे आणि सर, कालच आपली मिटिंग झाली. शिवाजी शिंदे साहेबांनी खूप चांगलं काम केलंय आणि मागच्या 4 वर्षामध्ये आम्ही कंटिन्युअस टचमध्ये आहे. ही लोक म्हणजे मागं पुढं बघत नाहीत कष्ट करायला पण, आणि उलट आम्ही जशी यांची प्रगती बघतोय तसं आम्ही आमच्याकडे जे येणारे लोक आहेत, शेतकरी जे डाळिंबाचे आहेत, लागवड करणारे आहेत किंवा जुने शेतकरी आहेत, त्यांना सगळ्यांना यांचा नंबर देतोय, यांना बाग दाखवतोय. आम्ही एकदा राजस्थानची, गुजरातची लोक आणली होती सर, म्हणजे अक्षरशः बाग लकडली होती आणि ती लोक सगळी एका साईडला झाली होती.
गुजरात.
आमची बस अशी झाली होती की बघायला की बाबा असा माल लागू शकतो का, एवढं चांगलं कष्ट ते करतायत. त्यांना आम्ही, आपल्याला माहित आहे गव्हर्नमेंटच्या एका साच्यामध्ये बसून किती सपोर्ट करायचं शक्य एवढं तेवढं करतोय. फोनवर आपण मार्गदर्शन करतो, यांना भेटतो, यांना बोलवतो. आम्ही आता हे पण सुरू केलं की बाबा सगळं सायन्स एकत्र जात नाही, पण शेतकऱ्याकडून शेतकऱ्याकडे कितपर्यंत जात आहे ते आपण पॅकेज ऑफ प्रॅक्टिस आपण त्यांना इन्क्लूड करतोय. त्यांचं कष्ट खूप जास्त आहे सर, आणि ग्रुप शेतीच्या माध्यमातून एक नंबर सक्सेस मिळवत आहेत. गौडवाडी पॅटर्न जो आहे किंवा गौडवाडी डाळिंबाचं गाव जे म्हणतायत त्याचा जो बेस आहे 7-8 लोकांमध्ये आहे, त्यात स्टेट डिपार्टमेंटचं पण कॉन्ट्रीब्युशन, NRCPचं पण खारीचा वाटा आहे. त्याबद्दल मी या सगळ्यांचं आभार व्यक्त करतो आणि मी 2 शब्द थांबतो. धन्यवाद.
चलूया.
नाही, आभार मानले.
आभार माना.
सर एक मिनिट
बस बस, हे घ्या अण्णा, घ्या एक एक पेट सध्या. ए फुट घ्या पोर.
बजरंग, फोटो घेऊया घ्या.
द्या द्या अण्णा, चला चला, सगळ्यांनी द्या, चला.
एक एक घ्या.
सगळ्यांनी घ्या घ्या घ्या, चला.
दिलं म्हणजे आम्ही द्यायला.
द्या असं हातात घ्या सगळ्यांनी असं. हा चला, द्या द्या अण्णा, द्या अण्णा, द्या चला.
सगळं
द्या सगळ्यांनी पटकन.
ते आणणार बॉक्स आणा. फोटो सर, एक फोटो घ्या इकडे.
कल्लप्पा.
एक मिनिट, सगळ्याला देतो की.
हा द्या द्या द्या, हातात द्या. ए राहो अशी उभा सगळे, आपण फोटो काढू ग्रुप नाही घेऊ, प्रत्येक हातात. राहो उभा राहो, द्या सगळ्याला अण्णा, सगळ्याला वाटप करा.
फोटो घेतो.
आधी हा असं घेऊ, सगळ्यांचं घेऊ ग्रुप.
मॅडम तुम्ही इकडे उभा राहा.
ए घ्या की. ए इकडे मागे द्या मॅडम, थांबा की, घ्या सगळेजण घ्या घ्या घ्या
या साईडला या सगळे.
पवार सर, पवार सरांना अजून लागली तर भरा रे.
ए थांब. हा
नमस्ते.
असं या की निगडे सर, निगडे सर ह्या साईडला असं इकडे असं.
त्यांचा फोटो घ्या.
पवार सर या.
जवळ.
ए पवार सर.
साहेब.
ए या की सगळे या.
Madam box.
ए, ओ बांगे सर या की, गोळे सर.
मॅडम. हा, उलटा उलटा उलटा. हा.
कोण राहिलं? मुळे साहेब इकडे या. हो किरण या की इकडे फोटो मध्ये. आता या की. या या.
थोडं डाळिंबी दिसू द्या असं.
हे पण दिसतंय.
होय, डाळिंबी दाखवा, डाळिंबी दाखवा.
नाही नाही देणार सगळं तुझा सुद्धा राहणार नाही.
आता प्रत्येकाने असं उलट करा, डाळिंब दिसलं पाहिजे. काही काही डाळिंब दिसू द्या, ठीक आहे. काम केलं पण आम्हाला लिहायला जमलं नाही. काम करणाऱ्या माणसाला लिहिता येत नाही.
कोहली साहेब, हो कोहली साहेब, तुम्ही दिलेलं रोज आम्हाला मार्केटमध्ये थोडीच माहिती काय आहे त्यात.
घेऊन आलतो ती मोकळं ट्रे.
हो सर, कॅरी बॅग घे जरा.
ए सर, द्या की अरे बॅग.
मोबाईल घे. तू ये, इकडे इकडे.
ए, 2 मिनिटं बसा फक्त, 2 मिनिटं थांबा.
ए पिशव्या भरा. थांबा, कोण राहिलं तरी इकडे या.